काय सांगाल, लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले, तुम्ही काय काय सुविधा केल्या?
नमस्कार, मी नरेश दिलीपराव गडम, शाखा प्रबंधक, भारतीय स्टेट बँक, मंगळवार पेठ, तुळजापूर. मागील आठवड्यापासून महाराष्ट्रामध्ये ज्या पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत खात्यांमध्ये लाभार्थ्यांना 2 हप्त्यांचं वाटप झालेलं आहे, तर ते उचलण्यासाठी भारतीय स्टेट बँकेच्या सर्व शाखांप्रमाणेच माझ्याही शाखेमध्ये खूप सारी गर्दी म्हणजे होत आहे आणि त्यासाठी आम्ही एक वेगळं विशेष काउंटर त्यासाठी चालू केलेलं आहे. शाखेमध्ये गर्दी होत असल्यामुळे एक्स्ट्रा सेक्युरिटी अरेंजमेंट म्हणून आम्ही एक व्यक्ती एक्स्ट्रा डेप्यूट केलेला आहे काही कालावधीसाठी. त्यासोबतच महिलांना वेगळ्या टॉयलेटची व्यवस्था पण आम्ही अरेंजमेंट इथे करून ठेवलेली आहे. यासोबतच आमचे जे काही रुटीनमधले कस्टमर्स आहेत, ग्राहक आहेत, त्यांच्या सेवेवर कसल्याही प्रकारचा परिणाम होऊ नये म्हणून आमचे कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा त्यामध्ये अतिशय मेहनतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि शाखेचं जे काही रुटीन कामकाज आहे ते हॅम्पर होणार नाही याची काळजी घेत आहेत.